नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय राष्ट्रीय आरोग्य अभियान इथं तर कोणत्या जिल्ह्याकरता या जाहिरात आहे हे सर्व काही पाहणार आहोत. तर स्टाफ नर्स आणि मेडिकल ऑफिसर या पदांकरता या व्यतिरिक्त काही पदं आहेत, तर त्याच्याकरता अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही पंधरा नऊ दोन हजार पंचवीस आहे. तर याच्यामध्ये बघा, पिंपरी चिंचवड महानगरपालिका Corporation Integrated Health and Family Welfare Society अंतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियान NHM साठी एकत्रित मानधनावरती कंत्राटी पद्धतीनं ही सर्व जी काही पदं आहेत ती भरायची आहेत. तर या संदर्भामध्ये जी मूळ जाहिरात आहे ती मूळ जाहिरात आपण आपल्या चॅनलवरती पाहतोय. तर ही जी जाहिरात आहे ही मूळ जाहिरात इथे दिलेली आहे आणि या मूळ जाहिरातीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की बघा, राष्ट्रीय आरोग्य अभियानमध्ये बघा पहिलं जे पद आहे ते बालरोग तज्ज्ञ आहे, पंच्याहत्तर हजार रुपये प्रति महिना सॅलरी आहे, शैक्षणिक पात्रता एम डी पाहिजे. भूलतज्ञ, त्याचप्रमाणे स्त्रीरोग तज्ज्ञ, वैद्यकीय अधिकारी पूर्ण वेळ, त्याचप्रमाणे पब्लिक हेल्थ मॅनेजर ज्याला पी एच एम म्हणतो ते पण आहे, दंतरोग तज्ज्ञ, त्यानंतर आरोग्य सेविका NHM, तर याच्यासाठी बघा अठरा हजार रुपये प्रति महिना पेमेंट आहे. एलिजिबिलिटी जी आहे ती N M N M किंवा एम एन सी काउन्सिलिंग कडील नोंदणी आवश्यक असं त्यांनी सांगितलेलं आहे. फार्मासिस्ट, फार्मासिस्टसाठी बघा जे कोणी विद्यार्थी डी फार्मसी किंवा बी फार्मसी किंवा एम फार्मसी झालेले आहेत तर त्यांच्यासाठी बघा सतरा हजार रुपये प्रति महिना पेमेंट आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ बारावी नंतर diploma in medical laboratory technology झालेला असावा, याच्यासाठी बघा सतरा हजार रुपये प्रति महिना सॅलरी आहे. आणि या व्यतिरिक्त आपल्याला राष्ट्रीय क्ष क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम यांच्या अंतर्गत पण वैद्यकीय अधिकारी, प्रयोगशाळा तंत्रज्ञ अशी काही सर्व पदं आहेत. याशिवाय टी बी हेल्थ व्हिजिटर याचं पण पद आहे. आणि मित्रांनो, या संदर्भामध्ये यांनी पूर्णपणे इच्छुक उमेदवारांनी चार नऊ दोन हजार पंचवीस ते पंधरा नऊ दोन हजार पंचवीस सुट्टीचे दिवस वगळून सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत पिंपरी चिंचवड महानगरपालिका भवन व वैद्यकीय विभाग दुसरा मजला आवक जावक कक्ष येथे विहित नमुन्यातील अर्ज समक्ष येऊन सादर करावा असं केलं जाणार आहे. आणि कालावधीनंतर आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही असंही त्यांनी सांगितलेलं आहे. ही जी मूळ जाहिरात आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याच्यामध्ये अर्जाचा नमुना जो आहे तो अर्जाचा नमुना सुद्धा आपल्या या पीडीएफ मध्ये सगळ्यात शेवटी दिलेला आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, जेणेकरून आपल्याला हवी असणारी माहिती कमेंट बॉक्समध्ये देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.